नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंडा कढी म्हणा किंवा अंडा मसाला. साहित्य काय घेतले ते सर्वप्रथम पाहूया. आपल्याला वाटण्यासाठी काय काय लागणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, मोठा घेतलेला आहे. त्यामुळे टोमॅटो नाही घ्यायचा असेल तर तुम्ही दही घेऊ शकता. एक दोन कांदे बारीक होते म्हणून 2 घेतले आहेत, मोठा असेल तर एक घ्या. 3-4 पाकळ्या लसणाच्या, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर घेतलेली आहे, काजू घेतलेले आहेत थोडेसे, धणे मोठा 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरे. इतकं साहित्य हे वाटण्यासाठी आहे. आणि हे मिरची पावडर आणि धणे जिऱ्याची पावडर आहे अर्धा चमचा. हे आपल्याला अंड्याला लाव करी बनवण्यासाठी किंवा मसाला बनवण्यासाठी ग्रेव्हीसाठी काय काय साहित्य आहे ते पाहूया. मिरची एक बारीक चिरलेली घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये फक्त दालचिनी 2 काड्या घेतलेल्या, छोट्या काड्या, एक तेजपान, 2 हिरवी वेलची आणि लवंग 2. हळद पाव चमचा घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेले आहे एक मोठा चमचा, गरम मसाला घेतलेला 1 चमचा आणि कढीपत्ता, मीठ चवीनुसार घालायचे आणि तेल. इतकं साहित्य लागणार आहे करी मसाला करी बनवण्यासाठी. आणि हे वाटण्यासाठी आणि हे अंड्याला दुसरं लावण्यासाठी असं साहित्य मी हे घेतलेलं आहे. मंडळी, उकडलेली अंडीला मी अशा उभ्या अशा चिरा करून घेतलेल्या आहेत बघा, अशा पद्धतीने, म्हणजे मसाला त्यामध्ये व्यवस्थित मुरला जाईल अशा पद्धतीने अशा 4 चिरा पाडून घ्यायचे आहेत. चीर सुरीने पाडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता ह्याला आपल्याला मिरची पावडर आणि धने जिरे पूड आहे ती घालून घ्यायची त्यावर, आणि थोडंसं मीठही घालायचंय. थोडंसं मीठ घालून असं कोट करून घ्यायचंय, व्यवस्थित असं कोट करून घ्यायचंय. पूर्ण मसाला अंड्याला लावून घ्यायचंय आणि याला थोडंसं तेलावर परतून घ्यायचंय. तेही तुम्हाला मी दाखवते. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेलावर ही कोट केलेली अंडी घालून घ्यायची आणि थोडीशी अशी फिरवून घ्यायची, म्हणजे अंड्याला वरून थोडासा असा थोडा क्रंचीपणा असा येतो गरम तेलावर असं परतल्यानंतर, आणि खायलाही अंडी टेस्ट लागतात. जास्त कडक नाही करायची, थोडंसं असं परतून घेऊन काढून घ्यायचे. आता काढून घेऊया. त्याच प्लेटमध्ये मी काढून घेते, ज्या प्लेटमध्ये कोट करून ठेवले होते, म्हणजे तो मसाला थोडासा आहे उरलेला तोही त्यावर लागला जाईल.
तर मंडळी ह्या तेलामध्येच आता आपण मसाला बनवून घेऊया. जे वाटण बनवायचंय ते तळायचंय म्हणून थोडंसं परतून घेऊन थोडंसं आणि मग ते मिक्सरला वाटून घ्यायचंय. आता ह्यामध्येच ह्याच तेलामध्ये घालून घेते. आता ह्यावर आलं आणि लसूण पाकळ्या, लसणाचे 4 पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये काजू घालून घ्यायचे. काजू ऑप्शनल आहे, तुम्ही काजूऐवजी ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घालू शकता आणि स्किपही करू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धणे घालून घ्यायचे, जिरं, टोमॅटो घालून घ्यायचा. मोठा टोमॅटो आता तळून झालेला आहे.
वाटं घेतलेलं
आता त्यामध्ये ही कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे. कोथिंबीर काही शिजवायची नाही आणि आता हे गार करून मिक्सरला वाटून घ्यायचं.
2 पळी एवढं
तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी खडे मसाले घालून साठी हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि कढीपत्ता जरुरी आहे.
अंडा कढीचे
कढीपत्ता. आता वाटण बनवलं ते घालून घेऊया. गॅसची आग स्लो करून टाकायची, नाही तर सगळं वाटण उडलं जातं. आता हे सगळं वाटण घालून घेऊया. आता वाटण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचंय. मसाला बनवताना वाटण पण ते तळून घेतलेलं होतं आणि आता थोडंसं असं थोडं तेल सुटेपर्यंत त्याला पुन्हा तळून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये जो राहिलेला कच्चापणा असेल तोही निघून जातो. आता हळद पाव चमचा आणि लाल तिखट घालून घ्यायचे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. गरम मसाला घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्स करायचे व्यवस्थित. आणि जर मंडळी तुमच्याकडे जर अख्खे धणे नसतील तर तुम्ही धणे पावडर ही यूज करू शकता. अख्खे धणे किंवा धणे पावडर, जिरे पावडर दोघांपैकी एक तुम्ही यूज करू शकता. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचे मसाल्यांना. मंडळी बघा, आपलं हे वाटण पण मस्त शिजलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचे. जितकी थिक ग्रेव्ही हवी किंवा पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही गरम पाणी घाला. मी हे 5 अंडी घेतलेली आहेत, म्हणजे 5 अंडीच्या हिशोबाने मी थोडीशी अशी थिक ग्रेव्ही करणार आहे. वाटणात थोडंसं पाणी होतं ते मी अगोदर घातलेलं जरासं वाटणच्या मिक्सरच्या भांड्याला. आता यामध्ये मी पाणी घातलं, एक जवळपास 1 वाटी एवढं घातलेलं आहे. आता ह्याला उकळी काढून मंडळी मी अजून थोडंसं म्हणजे जवळजवळ 1.5 वाटी एवढं पाणी घातलं आणि आता ह्यावर झाकण ठेवायचे आणि याला दणकून अशी उकळी काढून घ्यायची.
घ्यायची.
मंडळी बघा, मस्त उकळी आलेली आहे बघा, रस्सा पण छान झालेला आहे. आता यामध्ये आपण अंडी घालून, यामध्ये आपण अंडी घालून घेऊया.
आता
अंडी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडंसं पुन्हा उकळवून घ्यायचा रसा. बघा मंडळी, किती सुरेख असा हा रसा झालेला आहे. आणि ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही थिक पण ठेवू शकता. रसा जर तुम्हाला ठेवायचा नसेल तर थोडं जाडसर असा अंडा मसाला करतात त्या टाईप पण ठेवू शकता. आता हा व्यवस्थित उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला सुद्धा अंड्यामध्ये व्यवस्थित ग्रेव्ही पण मुरली जाईल. त्या पद्धतीने आता आपल्याला उकळवून घ्यायचं. झाकण ठेवून उकळवून 2 मिनिट अशी उकळी काढून घेऊया. मंडळी, 2 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त उकळी पण आलेली आहे. बघा किती छान अशी अंडा कढी झालेली आहे बघा. आता यावर थोडीशी कसुरी मेथी हाताने अशी हातावर चोळून घालायची आहे. तुम्हाला सांगायचे विसरले साहित्य दाखवलं तेव्हा, तर थोडीशी कसुरी मेथी घातल्याने टेस्ट पण खूप सुंदर येते. ह्यावर घालायची थोडीशी कोथिंबीर आणि आता आपली ही अंडा कढी अंडा मसाला तयार. मंडळी, कसा वाटला तुम्हाला अंडा मसाला अंडा करी? कमेंट्स करून नक्की सांगा.